दापोलीमधील लाडघरचा समुद्रकिनारा पर्यटनासाठी प्रसिद्ध आहे आणि या किनाऱ्याला लागूनच अत्यंत जुने असे एक दत्त मंदिर आहे. हे मंदिर अगदी साधेसुधे कोकणी नमुना जपणारे आहे. लाडघर गावातील ग्रामस्थ श्री पांडुरंग संभाजी मोरे या दत्त उपासकाला स्वप्नात दृष्टांत झाला आणि लाडघर गावाच्या उत्तरेकडील टेकडीवर स्वप्नात दिसल्याप्रमाणे औदुंबराच्या बुंध्याशी दत्तपादुका आढळल्या. खोदून काढलेल्या त्या पादुकांची विधिपूर्वक स्थापना करण्यात आली आणि कालांतराने तेथे मंदिराची निर्मिती झाली. सो हा आहे लाडघर बीच आणि दापोलीपासून किती किलोमीटर आहे? 6 किलोमीटर आहे आणि बाजूलाच कर्दे बीच पण आहे. जर तुम्ही इथे बघाल तर इथे वरती दत्त मंदिर आहे, जो दत्त मंदिराचा व्लॉग मी आधीच पोस्ट केला आहे. आणि आम्ही आता बीचवर चाललो आहे. काय मग किरण, कसं वाटलं आमचं कोकण? आ? सांग की तुमच्या कोल्हापुरी भाषेत सांगा की.
विषय हार्ड, खटक्यावर बोट जागेला पलटी.
पण आपण अजून पण खूप जास्त एक्सप्लोअर नाही केलंय. तर
चला करू.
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 चला मालवण.
चला.
पण तसाच. सो ही आहे आमची वहिनी, मनाली वहिनी. आणि अनय दादा कुठे आहेत?
ऑफिसला.
सो आता आम्ही अनय दादाच्या घरी आलोय आणि आम्हाला वहिनी चहा पाजणार आहे त्यांच्या हातचा. सो
अरे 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 अवतार आहे यार.
ये वाय वाय, ए कोण आहे हा? कोण आहे हा? कोण आहे
अरे गौरी नाही आली?
हा? कोण आहे?
ये कोण आहे?
तू कोण आहे? तू कोण आहे? असं काय केलंय?
का?
असं काय दिसतोयस तू पण?
अरे थकलो यार.
दाढी विडी का अडवली आहे?
आता कापायची होती.
ओंकारसाठी एक मेसेज दे ना, कारण तो आपला व्लॉग बघेल तर मग परत.
अरे काय होतं माहितीये का, नंतर थांब सांगतो मी. आम्ही विसरतो तुला,
<laughs>
पण नंतर लेट आठवतोस तोपर्यंत तू नसतोस, बरोबर ना?
हां, जाऊ दे आता, आम्ही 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 चिल करतो, तू ये भेट नंतर.
भेटू आपण नेक्स्ट टाइम सगळे. तू ये नंतर. तसं पण तो काय मला माहित नाही कोण, डायरेक्ट एंगेजमेंट करून टाकली तिने. सांगतो.
जस्ट बायका थिंग्स
स्वतःच पण लावायला पाहिजे.
येते हो वहिनी.
ती बायको होती आणि गौरा आणि त्या समुद्रात नेला ना आम्हाला.
बर.
समुद्रात नुसत्या लाटा, थंडी लाग, काय विचारू नको. मग काय केलं ठाऊक काय, त्या सुपरेचा रेनकोट होता.
तो माझं ही काढ तिची मोठी मोठी लाट आहे ना, त्याच्यात जास्ती अगो गौरा बाजूला हो मोठी लाट
आणि ना हलत होती माहिती काय अशी अशी लाटांसोबत ती पण हलत होती.
हो. आणि हा पण होता खारघरला तेव्हा म्हणजे मे महिना होता ना, लय तुफान आले.
अरे मे महिना नव्हता, पाऊस होता.
मग हो पावसाळ्यात लयच तुफान असं आल्यासारखा आणि ही पुढं पुढं जाय आणि एक एक लाट ये ना, ती एवढी मोठी लाट ये आणि काय
पावसाळ्यात, पावसाळ्यात हो. मोठी हा.
हा
पुढं
बोल, बाबा बोलतायत कोण?
नाही तो मोबाईलवर बोलतो. तर तिला मग मी केलं अगं बाई आणि मी गाराटला अशी करायला लागला.
हम्म.
मग त्याला मेन कपडा आणि रोड नाही काय नाही चांगला असा तिथे काठ कुठं त्यातनं त्यातनं धरून.
कुठे हा. हो ना.
आता काय भरपूर पाणी नसेल एवढा
पाणी होतं बऱ्यापैकी ते.
होता ना.
हो.
जरा पकड हे.
काय काय नव्हतं.
अनयची बायको माहितीये?
कोणाची?
अनयची मनाली व्लॉग बघतेस तर आजीला देते मी हे.
हं.
धर, अनयच्या बायकोने दिलं मनालीने. आणि आलेला माहितीये ना दापोलीचा, त्याच्या बायकोने दिलं.
हो.
तिने चकली बनवली.
आणि चॉकलेट बाहेरगावची आहेत का काय?
नाही.
बरं बरं. एक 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 आपला डबा भरून ठेवायचा खाऊचा.
हम्म.
तू कधी जाणार आहेस?
निवांत बसून खायचं.
मी आता 9 वाजता निघेन.
तुला सांगितलेलं काम करशील ना?
हो.
काय करायचं आता?
किडनॅप तुझा, तुला किडनॅप.
मग तर गोंता आणायचा.
ते क्लोरोफॉर्म घेऊन ये, ठीक आहे? उद्या रात्री वडलं ना असा करून मग फिनिश फिनिश.
ठीक आहे, चल.
किडनॅप करायला मस्त 4-5 लाख हिच्याकडून व्हिडिओ कडून काढून घ्यायचे,
आणि मग आणायची का टाकायची तिकडे?
मग आणायची, बस संपला विषय. प्रमोशन फिल्म बिल्म करून घ्यायची 1 करोडची.
काय ती नुसती बदमाश बदमाश.
बाबांना चालेल ना तुला घेऊन गेलं तर?
काय बाबा देऊन टाकतील टाकतील टाकणार आहेत मग ती लोक
या आजोबा.
ते तुला आत बोलत आहेत.
आजीला,
बघायला आलं.
आजीला
आजीला सिग्नल दिला. मला बोलायचं असतं तर हाक मारलीस.
किडनॅप करते आजी को. बघ तुला काय दिलं आजीने.
मला.
काय देता आहो?
आणि ते दापोलीवाले, पालगडवाले ना ते.
दापोली.
दापोली माहिती आहे.
पालगडवाला नाही माहिती मला कोण.
मामा.
ग्रामसेवक ना?
नाही, त्याची आई प्रिन्सिपल नाही कृषी विद्यापीठमध्ये, तो आलेला एकदा.
हां.
काय दे हो हे काय कंदमूळ ना?
कंदम पपया कंदमूळ.
आणि हा काय? पपया. Thank you Vedu.